औद्योगिक क्षेत्रालगत असलेल्या इंटेरियर कंपनीला भीषण आग लागली. गोडाऊनमध्ये ज्वलनशील फायबर शीटचा मोठा साठा केल्याने आग बळावली. तारापूर औद्योगिक क्षेत्रालगत पाम ग्रामपंचायत हद्दीतील ऑक्टो इंटिरियर या कंपनीच्या गोडाऊनला मंगळवारी भीषण आग लागली आहे. गोदामात असलेले वॉलपेपर व रेक्झिन यामुळे आग वाढत गेली. यातच मोठा साठा करून ठेवलेल्या ज्वलनशील फायबर शीटमुळे आगीवर नियंत्रण आणणं कठीण झालं. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांनी रात्री उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण आणलं. या दरम्यान गोदामात कोणत्याही प्रकारची आगीवर नियंत्रण आणण्यासाठी यंत्रणा उभारली नसल्याचे प्रथमदर्शी समोर आले. ही कंपनी व गोडाऊन औद्योगिक क्षेत्राच्या बाहेर असल्याने याकडे कोणत्याही विभागाचे लक्ष नाही.